नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, पेन्शन धारकांना मिळाली एक मोठी अद्भुत भेट, आले समोर नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी असून पेन्शन धारकांना मिळाली मोठी अद्भुत भेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे पेन्शन धारकांच्या संदर्भात. पेन्शन धारकांना मिळाली मोठी अद्भुत भेट. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया पेन्शन धारकासाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पेन्शन धारकांना दिली एक अद्भुत भेट, जाणून घेऊया सविस्तर माहिती. निवृत्ती वेतनधारकांच्या समस्या सोडवण्यासाठी भारत सरकारच्या निवृत्ती आणि निवृत्तीधारक कल्याण विभागाने एक पोर्टल सुरू केलं आहे आणि हे पोर्टल आहे DOPPW CPENGRAMS portal. आणि ही पोर्टल पेन्शन धारकासाठी खास करून तयार आहे, ज्याद्वारे देशभरातील लाखो पेन्शन धारकांना त्यांचे पेन्शन वाढून थकबाकीची रक्कम मिळत आहे. या संदर्भामध्ये मुद्दा क्रमांक 1, पेन्शन मधून चुकीची कपातीची रक्कम भरणे. या संदर्भामध्ये पहिल्या मुद्द्याचे स्पष्टीकरण करूया. ऑल इंडिया रेडिओ मधून निवृत्त झालेले श्री सीताराम रॉय यांच्या पेन्शन मधून तांत्रिक त्रुटीमुळे चुकीची कपात करण्यात आली. या समस्येचे कारण जाणून घेण्यास बँकेशी संपर्क साधला, परंतु समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी CPENGRAMS पोर्टलवर तक्रार नोंदवली. ही तक्रार संबंधित बँकेकडे पाठवून 21 दिवसात त्यांचे निराकरण करण्यात आले. चुकीच्या पद्धतीने कपात केलेली रक्कम ही त्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. मुद्दा क्रमांक 2, 7 दिवसात कौटुंबिक पेन्शन आणि थकबाकी भरणे. या संदर्भात स्पष्टीकरण करूया. श्री सुश्री वसंत मल्लिका, ज्या के श्री ए यांच्या कन्या आहेत, सेल्वारासू तिच्या पतीच्या मृत्यूनंतर 11 जुलै 2024 रोजी कौटुंबिक पेन्शन मिळवण्यासाठी विलंब झाला. त्यांनी सर्व कागदपत्रे संबंधित विभागाकडे सादर केली, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली. ही तक्रार संबंधित विभागाकडे पाठवून 7 दिवसात कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करून थकबाकीचा भरणा सरकारने जमा केला आणि थकबाकीची रक्कम भरण्यात आली. मुद्दा क्रमांक 3 अत्यंत महत्वाचा आहे. 15 वर्षानंतर 13.66 लाख रुपये आजीवन देय LAT payment. या संदर्भामध्ये महत्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहत आहोत. दिवंगत गनर GDR Subhashchandra Chahar यांच्या पत्नी सुश्री सरस्वती यांनी त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर आजीवन बाकी मिळवण्यात अडचणी येत होत्या. बंदूकधारी सुभाषचंद्र हे मानसिक आरोग्याने समस्येमुळे स्किझोफ्रेनिया या रोगामुळे त्यांनी VRS घेतला. दिनांक ऑक्टोबर 1990 रोजी सैन्यातून निवृत्त झाले आणि VRS घेतला. 2008 ते 2019 पर्यंत त्यांचे पेन्शन आणि कौटुंबिक निवृत्ती वेतन दिले गेले नाही. सुश्री सरस्वती देवी यांनी 22 डिसेंबर 2023 रोजी दिलेल्या पोर्टलवर तक्रार दाखल केली. सततच्या प्रयत्नामुळे आणि पाठपुरावामुळे त्यांचे प्रकरण गांभीर्याने घेण्यात आले आणि त्यांची थकबाकी यशस्वीरित्या त्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आणि शासनाने जमा केली. मुद्दा क्रमांक 4, थकबाकी भरणे आणि 5 वर्षानंतर 16.37 लाख रुपये पेन्शनची वचनबद्ध रक्कम CVP. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहूया. स्पष्टीकरण. 31 जानेवारी 2020 रोजी VRS सह सैनिक दलातून किंवा भारतीय सैन्यातून निवृत्त झालेले श्री राजकुमार यांना 13 महिन्यापासून पेन्शन मिळाले. नंतर पेन्शन मंजूर करण्यात आले, परंतु 13 महिन्याची थकबाकी पेन्शन कम्युटेड म्हणजे CVP भरली नाही. अनेक अर्ज व याचिका दाखल करूनही त्यांचा प्रश्न सुटला नाही. अखेर त्यांना पोर्टलवर तक्रार दाखल केली. पोर्टलवर तक्रार दाखल केल्यानंतर ऑनलाईन तक्रार ट्रॅकिंगच्या सुविधेमुळे अत्यंत महत्वपूर्ण सुविधा त्यांना या प्रकरणात प्राधान्याने सोडवली गेली. अखेर 41 दिवसात त्यांची थकबाकी त्यांच्या खात्यात शासनाने जमा केली. म्हणून पेन्शन धारकांना हे एक अद्भुत भेट ठरलं आहे आणि सरकारने जे पोर्टल सुरू केलं आहे या पोर्टलच्या सहाय्याने सर्व पेन्शन धारकाचे सर्व प्रश्न ऑनलाईन पद्धतीने सोडवल्या गेले आहेत. म्हणूनच कर्मचाऱ्यांना या पोर्टलवर आपली तक्रार दाखल करणे आवश्यक आहे आणि शासनाने जे पोर्टल सुरू केलं आहे त्या पोर्टलचे अगोदरच मी आपणास नाव सांगितले आहे. या पोर्टलवर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपले अर्ज दाखल करणे आवश्यक आहे आणि हे पोर्टल आहे CPENGRAMS. या पोर्टलवर जर कर्मचाऱ्यांची दखल घेतल्या गेली तर ताबडतोब अर्ज भरल्याबरोबर काही दिवसातच सरकारकडून त्या प्रकरणाचा निपटारा केला जातो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.